नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10 सोलापूर यांचे कार्यालयाचा सशस्त्र पोलीस शिपाई भरती तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत या ठिकाणी यादी जी लागलेली आहे त्यानुसार ती पाहूया आपण. CCTV video चित्र. हां, तर या ठिकाणी जे ओपन आहे, ओपन जनरलचं पाहूयात किती लागलेलं आहे. ओपन जनरल या ठिकाणी ओपन जनरल गेलेलं आहे 189, 189वर ओपन जनरल लागलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे पाहूया ओपन होमगार्ड. त्यानंतर SC. आता SCचं जनरल पाहूया. SC general गेलेले 183, SC general या ठिकाणी 183 कट ऑफ आहे. त्यानंतर पुढचं ST, तर STचं जनरल, ST general या ठिकाणी आहे 177वर. त्यानंतर VGA या ठिकाणी लागलेला आहे 189. त्यानंतर NTBचं, NTB या ठिकाणी जनरल, NTB general जवळजवळ 186. त्यानंतर NTC general 189. NTD 188, 95 93. SBC 184, 95 89. OBC जवळ गेलेलं आहे या ठिकाणी OBC या ठिकाणी लागलेलं आहे 187, 187 लागलेले OBC. त्यानंतर SEBC 188, 97 91. त्यानंतर EWSचं लागलेलं आहे या ठिकाणी 185, 185 EWSचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी.
आणि खाली वेटिंग लिस्ट दिलेली आहे, वेटिंग लिस्ट पाहू शकता. अशा पद्धतीनं खालची ही वेटिंग लिस्ट आहे. खालची ही या ठिकाणची वेटिंग लिस्ट आहे. अशा पद्धतीनं हा जो कट ऑफ लागलेला आहे तो पाहून घ्या. आणि याची जर PDF हवी असल्यास, आपणास जर PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच पाहू शकता.